शोलेचा अनुभव कसा होता? आणि असं आम्ही ऐकलंय की तुम्ही त्या शोलेसाठी असिस्टंट डिरेक्टर म्हणूनही काम केलंय.
मी सेकंड युनिटमध्ये डायरेक्शन डिपार्टमेंटमध्ये काम केलं. असिस्टंट डायरेक्टर म्हणून नाही काम केलं मी.
हं.
मी सेकंड युनिटमध्ये ॲक्शन सिक्वेन्सेसला रमेशजींना रेप्रेझेंट केलं, कारण रमेशजी तिथे उपस्थित नव्हते.
हं. ओके.
तर रमेशजींना अशी काही लोकं हवी होती की जी चित्रपटाशी निगडीत आहेत. अदरवाईज जी बाकीची टीम होती त्यांचं कनेक्शन चित्रपटाशी नव्हतं, त्यांचा अनुभव चित्रपटाचा नव्हता, या ज्या चित्रपटाचा तो भाग होणार होता.
हं, हं, हं. हं, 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 हं. बरोबर. हां.
तर त्यांना असं वाटलं की एक दोन तरी माणसं अशी असावी की ज्यांना चित्रपट काय आहे हे माहिती आहे, मला काय हवं आहे ते माहिती असावं, अशी दोन माणसं तरी तिथे असावी.
हं, हं, हं. हं, हं.
तर या पूर्ण युनिटमध्ये बेकार आम्ही दोघंच होतो, एक अमजद आणि एक मी, कारण त्या व्यतिरिक्त आम्ही दुसरं काहीच करत नव्हतो.
हं, हं.
तर त्यांनी आम्हा दोघं, आणि माझा इंटरेस्ट पण डिरेक्शन डिपार्टमेंटमध्ये त्यांनी पाहिला होता. माझं काय, I was 17 years old that time.
हो.
तर त्यांनी मला आणि अमजदला दोघांना बोलवलं की करोगे, रिप्रेझेंट करोगे मुझे? आता अजून ह्याच्यापेक्षा जास्त अजून काय पाहिजे होतं, ड्रीम कम ट्रू. मी म्हटलं हां जरूर करेंगे.
हं, हं.
आम्ही दोघांनी मिळून मग सेकंड युनिटला त्यांना रेप्रेझेंट केलं.
हं, हं.
तिथे डायरेक्टर पण होते मोहम्मद अली नावाचे, ॲक्शन डायरेक्टर अझीम भाई होते, आणि त्याच्यानंतर हॉलिवूडवरनं पण जिम अँड जेरी नावाचे ॲक्शन डायरेक्टर्स आले होते.
हं.
तर म्हणजे फक्त आम्ही दोघंच नव्हतो, ही सगळी टीम होती आणि त्या टीमबरोबर आम्ही दोघंजणं रमेशजींना रिप्रेझेंट करत होतो.
होती. येस. हं, हं, हं. मग शोले बनताना तो इतका सुपरहिट होईल, म्हणजे अजूनही लोकं थिएटरमध्ये जाऊन पाहतील लागला तर इतका तो गाजेल, वाजेल, हे त्यावेळी प्रत्येक नटाला वाटलं होतं?
नाही, हा पिक्चर मोठा होणार एवढं मात्र नक्कीच माहिती होतं, कारण ज्या प्रकारे तो, ज्या दिमाखात रमेशजींनी तो चित्रपट बनवला, तर काय आहे, शोले हा चित्रपट पूर्णतः रमेश सिप्पी या माणसांनी डिरेक्ट केलेला आहे, बनवलेला आहे, आणि त्यांच्याच व्हिजननी या सगळ्या लोकांनी काम केलं आहे, आम्ही लोकांनी काम केलं आहे.
हं. हं, हं, हं.
म्हणजे त्या लोकांनी सगळ्यांनी म्हणजे कोण, even writers for that matter,
हं.
even music director, even तुमचा लिरिसिस्ट, फक्त ॲक्टर्स नाही.
हं, हं, हं. नाही, बरोबर.
तर अशा सगळ्या लोकांनी रमेशजींच्या व्हिजनला समोर ठेवूनच काम केलेलं आहे.
हं, हं, हं. गब्बर सिंग सोबत तुमची गट्टी जोरदार जमली होती. डबिंगचा काही किस्सा आहे त्यावेळेचा?
सॉलिड नाही, आम्ही काय दोघंजणं एकत्रच असायचो आणि मग आम्ही एकत्र काम पण केलं मग सेकंड युनिटमध्ये, तर त्यामुळे एक वेगळा रॅपो झाला आमचा आणि तो रॅपो शेवटपर्यंत होता.
हां. हं, हं. हं, हं, हं. त्यावेळेचा काही डबिंगचा किस्सा आहे का? म्हणजे तो आम्हाला ऐकता-ऐकता थोडासा असं डिटेलमध्ये कळला नाहीये. काही डबिंगचा किस्सा आहे?
काय झालं, अमजदची जी पट्टी आहे आवाजाची ना, ती थोडी वरची आहे,
हं. हं, हं, हं.
खालची नाही आहे.
नाहीये. हं.
त्यामुळे पायलट जेव्हा आपण रेकॉर्ड करतो ना, शूटिंग करताना पायलट नावाचा एक प्रकार असतो साऊंडचा, की तो नंतर आपण डबिंग करतो तेव्हा पायलटला कानावरती ठेवून किंवा ऐकून मग आपण डबिंग करतो.
हं, हं. हो. हं. हं.
मग डबिंगच्या वेळेला आपल्याला सुधारणा करता येते भरपूर गोष्टी.
ओके. हं. हं.
पण पायलटमध्ये आपण तेवढं लक्ष आपण व्हॉइसवरती देत नाही आणि देऊही नाही असं मला वाटतं.
बरोबर.
जास्त एक्सप्रेशन, जास्त महत्त्व आपल्याला एक्सप्रेशनवर ठेवलं पाहिजे, कारण डबिंगमध्ये ते नाही सुधारता येत.
हं, हं. बरोबर. हं.
कळलं की नाही?
हं.
त्यामुळे मी सुद्धा मी पिक्चरमध्ये काम करत असताना जर डबिंग असेल तर मी सगळं कॉन्सन्ट्रेशन माझं एक्सप्रेशनवर ठेवतो.
हं.
व्हॉइस आपल्याला नीट करता येणार आहे.
आहे. बरोबर.
तर त्यावेळेचे सगळे सीन्स एकत्र केल्यानंतर काही लोकांना असं वाटलं की अमजदचा आवाज हा गब्बर सिंगचा आवाज वाटत नाही आहे,
हं.
तो थोडासा पातळ वाटतोय, थोडासा वरच्या सुराचा वाटतोय.
हां.
त्यामुळे काही लोकांनी रमेशजींना सुचवलं की आपण दुसऱ्या कोणाकडनं तरी डबिंग करून घेऊया.
अच्छा.
आणि ते जर झालं असतं तर अमजदची करिअर फिनिश झाली असती.
हं. हो, हो.
म्हणजे आम्ही तर तेव्हा म्हणायचो की हा या पिक्चरनंतर हा सुपरस्टार होणार, ते झालं नसतं. तर मी being in the direction department आणि थोडासा लाडका रमेशजींचा असल्यामुळे मी त्यांना सांगितलं की असं करू नका. नहीं, उसकी आवाज़ पतली लग रही है. मैंने कहा पायलट में लग रही है ना, आप भी तो फिल्म इंडस्ट्री में रहते हैं, इतने साल से हैं, आपको तो इतना तो अंदाज होगा ना पायलट में और डबिंग में क्या फ़र्क है.
हं, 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 हं.
डबिंग करके तो देखिए.
अच्छा.
नहीं, मुझे नहीं लगता कैसा है, क्या स्टेक बहुत है, बहुत बड़ा स्टेक है, उसको मैं रिस्क नहीं ले सकता.
हं.
तो मैंने कहा मुझे 3 दिन दीजिए, एक सीन आपको डब करके सुना देता हूँ, उसके बाद आप जो डिसाइड करेंगे वो.
ओ. तुम्ही जादूची कांडी काय फिरवलीत?
त्या फिरवली काय नाही, डबिंग केलं, तो जो होता तोच राहिला, त्यांनी त्याचा आवाज काय बदलून त्यांनी काही केलं नाही.
<chuckles> हां. हां. हं, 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 हं.
फक्त मी सकाळी त्याला 5 वाजता घ्यायला जायचो, 6 ते 7 1 तासच डबिंग करायचो. कारण सकाळी जो बेस असतो ना आवाजात, तो दिवसभरात कधीच नसतो.
हं, हं. कधीच नसतं. येस. हं. आवाज आपला थोडा वेगळा लागतो त्यावेळेला.
सकाळी पहाटे पहाटे मी त्याला सांगायचं की सकाळी उठायचं, चहा प्यायचा फक्त, बाकी काही करायचं नाही, खायचं नाही काही, काही नाही, काही नाही.
सकाळी, सकाळी. येस. हं.
खाली उतरायचं, मी टॅक्सी घेऊन जायचो त्याच्याकडे, खाली उतरायचं, गाडीत बसून त्याला राजकमलला घेऊन सगळे तयारी करून ठेवायचं. 5:30 वाजता सगळे रेडी असायचे. आणि त्याला माईकसमोर उभा केला आणि आमचे सूद नावाचे तेव्हा रेकॉर्डिस्ट होते, असिस्टंट होते मंगेश देसाईंचे, ते तिथे होते.
हं, हं, हं.
त्यांना मी आधीपासून जरा पाय बी दाबून सांगितलं, बाबा एवढं सकाळी सकाळी सुबह सुबह आना जरा मेरे लिए, ये बहुत इम्पॉर्टंट काम है, असं म्हणून त्यांना तिथे बसवलं आणि त्यांना सांगितलं ट्रेबल एकदम बंद ही कर दो और बेस बढ़ा दो.
रेकॉर्डिंगच्या वेळेला.
हं, हं, हं.
आणि मी त्याला सांगितलं, माईकच्या जवळ उभा राहा आणि वरच्या पट्टीत नको बोलूस, खालच्या पट्टीत बोल. आवाज तुझाच ठेव, आवाज बदलू नकोस, बनावटी आवाज करू नकोस, आवाज तुझाच राहिला पाहिजे.
हं, हं. हं, हं. बरोबर. हां.
कारण माझ्या मागे तो अनुभव होता जो अमजदच्या मागे नव्हता.
नव्हतं.
त्याचं पहिलं पिक्चर होतं
हं.
आणि पहिला डायलॉग, "कितने आदमी थे?" तो पायलटमध्ये त्यांनी "कितने आदमी थे" असं म्हटलं होतं. मी म्हणलं, "नहीं, नीचे की सुर में बोल, पट्टी पूरी नीचे कर," because I am a singer also.
हं.
तर मला ऑक्टेव्स कळतात काय ते.
येस. हं.
म्हणजे नीचे के ऑक्टेव में कितने आदमी थे? त्यांनी बोलून दाखवलं. एक बार फिर से, इससे बेटर. परत बोलला, मग तिसऱ्यांदा बोलला, चौथ्यांदा बोलला. चारही गोष्टी ठेवून दिल्या. म्हणजे रखो, बाद में देखेंगे हम कौन सा बेटर है. मग असं करत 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 जिथे 7 वाजले तिथे मी म्हणायचं, पॅकअप, अभी कल सुबह. तो म्हणा, सचू करते ना आगे? बोले, नहीं, कल सुबह. मग तिकडून कॅन्टीनमध्ये जाऊन त्याला खायला घालायचं काहीतरी, कारण खाल्लेलं नसायचं काही.
खाल्लेलं नसायचं.
मग दुसऱ्या दिवशी परत असे 3 दिवस आम्ही एक एक तास डब केलं आणि तो पूर्ण सीन डब झाला एक एक तासात. आणि मग तो सीन त्यातले ओके टेक्स घेऊन मी त्या स्ट्राईप टेपवरती ट्रान्सफर घेऊन मग तो सिंक करून सगळं करून मी, because मी 2.5 वर्ष ऋषिदांच्या, ऋषिकेश मुखर्जींच्या हाताखाली त्यांच्या एडिटिंग रूममध्ये काम केलेलं आहे ॲज his assistant.
हं, हं. वाह!
त्यामुळे एडिटिंग नावाची गोष्ट जी आहे ती खूप जवळ आहे माझ्या. तर ते मी सगळं सिंक करून मग रमेशजींना सांगितलं की आइए, आप ये सीन पूरा देखिए.
हं, हं, हं.
तर सीन पुरा त्यांना दाखवला, फक्त अमजदचा आवाज, बाकी कोणाचाही आवाज नाही. त्याने तो पूर्ण सीन बघितला. एकटे बसले होते. त्यांचा चीफ असिस्टंट डायरेक्टर ठक्कर म्हणून होता, ते होते.
हं.
पूर्ण सीन बघितला. परत लाईट लागली. म्हणजे आता बघितलं मी त्यांच्याकडे काय बोलतायत काय ते. सचिन, एक बार फिर से दिखाओ. परत रिवाइंड केलं, लावलं त्यांनी, ऑपरेटरनी परत दाखवलं. विचार केला त्यांनी, एक बार फिर से दिखाओ म्हणाले. परत रिवाइंड करून परत लावलं. परत त्यांनी तो पूर्ण सीन परत तिसऱ्यांदा बघितला. परत लाईट लागले. अमजद ही डब करेगा असं उठून निघून गेले. मी ताबडतोब फोन केला. तेव्हा तर नव्हता मंजू तिथे, म्हणजे अमजद नव्हता.
हं, हं, हं.
मग त्याला मी फोन केला राजकमलच्या त्या ऑपरेटरकडे जाऊन, तिथे ते ऑफिस होतं त्यांचं, तिथनं लँडलाईन लावायला लागायचा नंबर सांगून.
हं, हं, हं. हं.
तर मी नंबर सांगितला, त्याला फोन केला आणि त्याला सांगितलं की तू ही डब करेगा.
तो ये असं त्यांनी केलं तिकडे. <laughs> आणि नंतर झालं काय की त्याच्याच आवाजाच्या रेकॉर्ड्स निघाल्या बाहेर.
हो.
त्याचेच डायलॉग्स लोक रेकॉर्ड्स विकत घेऊन घेऊन ऐकायला लागले. तेव्हा तर काय कॅसेट वगैरे गोष्ट नव्हती तेव्हा त्या काळी.
बरोबर.
नाही नाही सॉरी, होती, <coughs> कॅसेट होती.
हं. आपल्या त्या कॅसेट ज्याला रील असायची त्या छोट्या, छोट्या, ये छोट्या.
हां, म्हणजे छोट्या कॅसेट्स एवढ्याशा ज्या असायच्या त्या होत्या, शोलेच्या वेळेला त्या होत्या.
हां, हां, हां.
पण रेकॉर्ड्सचं जरा प्रभुत्व जास्त होतं, डिमांड जास्त होती.
हं. हं, हं.
रेकॉर्ड्स निघाले, पॉलिडॉरनी रेकॉर्ड्स काढल्या होत्या फक्त शोलेच्या डायलॉग्सच्या.
पण आत्ता जेव्हा पुन्हा हां.
त्याचं कारण दुसरं हे पण होतं की शोलेचं पिक्चर सुपरहिट झाला होता, गाणी तेवढी हिट नव्हती झाली आणि गाण्यांचा रेकॉर्डचा सेल जास्त नव्हता, म्हणून त्यांनी हे डायलॉग सकट जेव्हा गाणी त्याच्यात घालून रेकॉर्ड्स केलं त्याचा सेल खूप झाला.
वाह! हो. पण मला वाटतं आत्ता जेव्हा पुन्हा आम्ही सगळे किंवा आपले प्रेक्षकही शोले पाहतील तेव्हा तुम्ही सांगितलेला हा अनुभव आमच्या स्मरणात राहील आणि आम्ही त्या अनुषंगाने पुन्हा तो डायलॉग ऐकू कदाचित.